नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूर शहर विधानसभा मतदारसंघात यंदाच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस विरुद्ध भाजप लढत पाहायला मिळाली. लातूर शहर विधानसभेत काँग्रेसचे अमित विलासराव देशमुख विजयी झाले. लातूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोद खटके, महायुतीकडून भाजपच्या उमेदवार डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार अमित विलासराव देशमुख यांच्यात तिरंगी लढत झाली. या लढतीकडे राज्याचे लक्ष लागले होते. आमदार अमित विलासराव देशमुख यांना 28 फेरी अखेर 1,12,618 मते मिळाली. तर भाजपच्या डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना 1,05,545 मते मिळाली. अमित विलासराव देशमुख यांनी 7073 मताधिक्याने विजय मिळवला. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी लातूर शहर विधानसभा क्षेत्रातून मुख्य संपादक मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
लातूर शहर विधानसभा मतदारसंघाच्या मतदारांनी पुन्हा एकदा माझ्यावर जो विश्वास व्यक्त केलेला आहे याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे आणि त्यांच्या विश्वासास पात्रच राहण्याचा यापुढेही माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. आणि लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये जी आम्ही आश्वासनं दिलेली आहेत त्याची पूर्तता करणं हे माझं कर्तव्य राहील. या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये लातूर शहर विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांनी जो विश्वास माझ्यावर व्यक्त केलेला आहे त्याचा आदर या निमित्तानं मी व्यक्त करतो. कारण शेवटी कसं असतं की मतदार जेव्हा मतदान करतात आणि जय पराजय हेच शेवटी महत्त्वाचं असतं. त्यामुळे त्यांनी मला विजयी केलं हे आजच्या दिवशीचं महत्त्वाचं, त्यामुळे त्याबद्दल मी त्यांचा